तुम्हाला पण वाटतं का खूप दिवसापासून एखादी खूप इच्छा असेल तुमची, ती इच्छा खूप वर्षापासून जर पूर्ण होत नसेल तर तुम्हाला जी पूर्ण करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हो, तर हे जे व्रत आहे पशुपतीचं व्रत, हे व्रत केल्याने तुमच्या मनातील कोणती खूप कठीण इच्छा असू दे, खूप दिवसापासूनची इच्छा असू दे, नक्की पूर्ण होते. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर इथं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. काय काय पुढे तुम्हाला सांगतेच. कम्युनिटी पोस्टला याची पोस्टही करेल. सर्वात इथं अगरबत्ती, धूप, त्यानंतर बेलाची पाने, फुले आणि पांढरी फुले आवर्जून घ्यायची, कारण ते भोलेबाबांना खूप आवडीचे आहे. त्यानंतर प्रसाद घेतलेला आहे, केळी, फळं कोणतेही नेऊ शकतात. त्यानंतर पंचामृत, दूध, पाणी. त्यानंतर इथं धोत्र्याचं फूल घेतलेलं आहे, भस्म घेतलेला आहे, दिवा घेतलेला आहे, त्यानंतर चंदन घेतलेलं आहे. तर सगळं हे साहित्य घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तर कुठल्याही सोमवारपासून तुम्ही हे व्रत चालू करू शकता. तर हा माझा शेवटचा सोमवार आहे. तर याआधी पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे, पहिल्या सोमवारी कसं हे व्रतला सुरुवात करायची. नसेल बघितलं तर नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, नक्की बघा तिथे जाऊन. त्यानंतर सकाळी लवकर उठायचं, सकाळी आंघोळ वगैरे करायची, सर्व काही छान आवरायचं. त्यानंतर सकाळी सकाळी लवकर जे आहेत ना, हे जी पूजा आहे ना, आपल्याला ही पूजा जी आहे ना पशुपती व्रतची, सकाळी आणि संध्याकाळी ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊनच करायची आहेत. आज मी लवकर गेले होते भरपूर, त्यामुळे काही कोणी गर्दी नव्हती, नाही तर मग खूप लोकं असतात, शांततेत पूजा वगैरे करता येत नाही. तर सर्वात आधी मंदिरामध्ये जायचं. जर हातपाय धुवायला जागा असेल तर हातपाय धुवायचे, आपण तसंही घरून हातपाय वगैरे फ्रेश होऊनच जातो तरीही. आणि हो, पाणी हे नेहमी घरूनच घेऊन जायचं, मंदिरामध्ये पाणी असतं. पण तुम्ही जर हे व्रत करत असाल तर पाणी आपल्याला घरूनच घेऊन जायचं. इथं मस्त छान पूजा करायची, अभिषेक करायचा शक्य होत असेल तर, तर सर्वात आधी इथं महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तर सर्वात आधी समोरचा भाग असतो बघा, तिथं तिथं करायचं, मग सर्व बाजूंनी, त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती, त्यानंतर नागदेवतेवरती सर्वात आधी जल अर्पण केलं. त्यानंतर पंचामृत अर्पण करायचं. त्यानंतर आपलं दूध असतं ना, तर दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा जल अर्पण करायचं. त्यानंतर भोलेबाबांना चंदन लावायचं, भस्म लावायचं. भस्म हा सगळ्यात प्रिय आहे. हळदी कुंकू काहीही महादेवाच्या पिंडीवरती कधीही अर्पण करायचं नसतं असो. आणि त्यानंतर इथं बेलाची पानं शक्य झाले असेल तर एकशे आठ बेलाची पानं किंवा अकरा, एकवीस, तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे त्या वाहायचे. त्यानंतर इथं मी फुलं आणलेले होते, तर फुलं अर्पण करायची छान अशी. आणि पांढरी फुलं तर महादेवांची सगळ्यात प्रिय आहे, तर ती मी इथं अर्पण करते आहे. आणि त्यानंतर आपण जे पूजेचं सर्व साहित्य घेऊन गेलो होतो पूजा करण्यासाठी, तर इथं मी जे धोत्र्याचं फुल होतं ते अर्पण केलं.
आणि त्या आजीने बघा जे मी बेलाचे पानं महादेवांना अर्पण केले होते तेच धुवून घेतले. असं तर चालत नाही, पण काय माहीत कसं काय त्यांनी घेतलं, कारण आता मी माझं अर्पण केलेलं होतं, माझी भक्ती त्यामध्ये होती, ते त्या तिथेच राहू द्यायला पाहिजे होतं. पण असं त्यानंतर इथं मी आणि दिवा, हो तुम्हाला सांगायचं राहिलं, पूजा करायच्या आधी, स्टार्ट करायच्या आधी आपण दिवा घेऊन गेलेलो असतो ना, तो दिवा प्रज्वलित करायचा, कारण कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे त्यानंतर इथं धूप अगरबत्ती लावून घेतली. दिवा तर मी ऑलरेडी आधीच लावलेला होता. छान मस्त पूजा केली आणि पिल्लूला पण सर्व काही खूप छान आवडतं पूजा करायला. आणि असंही आम्ही मंदिरामध्ये दररोज जातच असतो, रोज जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी जात असते. तर मस्त छान असं अभि अशी पूजा करायची. आणि हो नि हो, ही पूजा जी आहे ना आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायची आहे. त्यानंतर इथं मी अगरबत्ती धूप लावून घेतलं, छान असं दर्शन घेतलं आणि आपल्या मनातील जी इच्छा आहे ती महादेवांना सांगायची आणि मनोभावे इथं पूजा करायची आहे. आणि मी आणखी एकदा सांगते, ही पूजा आहे ना आपण पहिल्या सोमवारी ज्या महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो होतो, पाचही सोमवारी त्याच मंदिरात जाऊन त्याच मंदिरामध्ये जाऊन ही पूजा करायची आहे. आणि असं नाही की एखाद्या सोमवारी गेलो, ह्या सोमवारी दुसऱ्या मंदिरात, नंतर दुसऱ्या मंदिरात, असं चालत नाही. आणि एखादा सोमवार जर तुमचं काही प्रॉब्लेम वगैरे आला तर त्या दिवशी उपवास धरायचा, पूजा वगैरे तर आपण मंदिरामध्ये जाऊन करू शकत नाही. तो सोमवार सोडून बाकीचे पाच सोमवार आपल्याला हे करायचे आहे. आणि मेन म्हणजे हे जे व्रत आहे तर ते स्त्रिया पुरुष कोणीही करू शकतं किंवा आपण पती पत्नी जोडीने करू शकतात. पण मी फक्त मी एकटीने केले होते, कारण मग कसं यांना वेळ नसतो एवढा की एवढं सगळं करायला, उपवास पकडायला. आणि उपवासामध्ये फक्त आपण हे फ्रूट खाऊ शकतो, मिठाचं वगैरे काही खायचं नाही, दुसरं काही खायचं नाही, फक्त फ्रूटच खायचे. जर तुम्हाला नसेल शक्य होतं तुम्ही म्हणजे खिचडी खाऊ शकतात, पण शक्यतो फ्रूटच खायचे. इथं छान महादेवाची आरती वगैरे केली, छान पूजा केली. माझी पूजा झाली, नंतर पिल्लू आणि पिल्लूच्या बाबांनी पण मस्त छान इथं पूजा करून घेतली. तर अशी ही सकाळची पूजा असते, मंदिरामध्ये जाऊनच करायची असते. तुम्ही ही घरी करू शकत नाही किंवा मग कुठे घरी तर करू शकत नाही, मंदिरामध्ये जाऊनच करायची. पहिले ज्या पहिल्या दिवशी ज्या मंदिरामध्ये गेलो होतो त्याच मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची. छान इथं पूजा झालेली आहे. आणि पुन्हा घरी आल्यानंतर काय करायचं, जे आपण सकाळी जे ताट घेऊन गेलो होतो त्याच ताटामध्ये पुन्हा आपल्याला बाकीचे संध्याकाळचे पूजेचं साहित्य आहे ते घेऊन जायचे आहे. तर आता आम्ही पूजा वगैरे करून आलो होतो, मस्त छान पूजा झाली. त्यानंतर यांना जेवायला वगैरे बनवून दिलं आणि पुन्हा आता मग मी संध्याकाळी जाईल तेव्हा मग तुमच्यासोबत शेअर करेल. तर दिवसभर मी फक्त फ्रूटच खाणार आहे, दुसरं काही मी शक्यतो खात नाही. तर संध्याकाळी काय करायचं, जो पहिल्या सोमवारी आपण प्रसाद बनवला होता तोच पाचवी सोमवारी प्रसाद घेऊन जायचा. त्यानंतर इथं मी कणकेचे सहा दिवे बनवलेले आहे. तुम्ही मातीचे, स्टीलचे कोणतेही घेऊन जाता जाऊ शकतात. इथं तुपाचे दिवे बनवलेले आहे. त्यानंतर शेवटच्या दिवशी एक श्रीफळ घ्यायचं. तुम्हाला जेवढी दक्षिणा द्यायची आहे तेवढी दक्षिणा मंदिरामध्ये द्यायची. त्याला आपण धागा गुंडाळायचा आणि मस्त संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये जाऊन पुन्हा पूजा करायची. तर संध्याकाळच्या वेळेस काही वाहू वगैरे देत नाही, तरी पण मग मी आपल्याला जर घेऊन जायचं असेल तर भस्म, अष्टीगंध तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तर पूजा करतेवेळी व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, त्यामुळे संध्याकाळचं काही मला व्हिडिओ काढणं शक्य झालं नाही. तर सर्व जे साहित्य होतं तुम्हाला सांगितलं मी दिवे घेऊन जायचे. त्यानंतर शेवटच्या सोमवारी एकशे तांदूळ किंवा मग मूग तुम्ही महादेवांना अर्पण करू शकता आणि करायचंच आणि आपली इच्छा सांगायची. एक श्रीफळ आणि आपण मी तुम्हाला सांगितलं प्रसाद जो घेऊन गेलो होतो तो पहिल्या सोमवारपासून तर पाचवी सोमवारी तोच प्रसाद घेऊन जायचा. त्यानंतर इथं मी बेलाच्या झाडाला पण एक दिवा लावायचा, नऊ तांदूळ तिथं अर्पण करायचे. तुम्ही दर सोमवारी करू शकतात. तर मस्त छान पूजा करायची. पाच दिवे तिथं प्रज्वलित केलेले आहे. एक दिवा घरी घेऊन यायचा. घरामध्ये जायच्या अगोदर उजव्या हाताला हा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतरच घरामध्ये जायचं आहे. त्याआधी घरामध्ये जायचं नाही, नाही तर मग काही उपयोग होत नाही पूजा केल्याचा आणि कुठे जायचंही नाही दुसरीकडे. आणि मस्त अशी ही आपली पशुपती व्रतची पूजा आहे, पाचव्या सोमवारी करायची आहे. तर मी पहिल्या सोमवारपासून तर कशी करायची तेही व्हिडिओ शेअर केलेला आहे, नक्की बघा. आणि जर काही तुम्हाला अडचण असेल तर नक्की कमेंट करून विचारा. तर असं हे भोलेबाबांचं पशुपती व्रत आहे, खूप फायदेशीर आहे आणि खरंच खूप प्रभावशाली आहे. तुम्ही केली कधी केलं नसेल तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय.